शुभेच्छा. आपण प्रत्येक वर्षी जयंतीचा कार्यक्रम आयोजित करतो आणि वर्षभरात देखील अनेक कार्यक्रमामध्ये आपण महामानवांचे विचार आपण ऐकत असतो. हे विचार ऐकून ऐकून बऱ्याच लोकांना असं वाटतं की आता आम्हाला सगळे बाबासाहेब समजले, आता आम्हाला भाषण ऐकायची गरज नाही. परंतु असं असताना देखील आपण नेहमी नेहमी कोणातरी वक्त्यांना बोलवतो आणि आपण त्याच्यामध्ये भाषणाचा कार्यक्रम आयोजित करतोच. एक लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकर हे नाव आणि त्यांचं कार्य इतकं मोठं आहे की आपण आता आपलं वय पन्नास साठ पंचेचाळीस काय झालं असेल, सत्तर ऐंशी झालं असेल, परंतु आजपर्यंत आपण बाबासाहेबांना दहा टक्के देखील वाचलं नसेल आणि समजून घेतलं नाही असं मी समजतो. एका आयुष्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर समजू शकत नाहीत अशा प्रकारचं काम बाबासाहेबांचं आहे. आपण नेहमी काय सांगतो की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं. एक जनावरासारखं जीवन जगत असताना माणूस म्हणून जगण्याचं आपल्याला शिकवलं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आपण हे सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी हे केलं, मग आता काय परिस्थिती आहे? आपण बाबासाहेब आंबेडकरांसाठी काय केलंय? काय करतो आपण बाबासाहेब आंबेडकरांसाठी? एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सोडून गेल्यानंतर त्यांचे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण काही करतो का? का फक्त प्रत्येक वर्षी जयंती करायची, फोटो लावा, हार घालायचा, मिरवणूक काढायची, नाचायचा, झालं जयंती. जे जे स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांचे राहिले होते करण्याचे, ते स्वप्न आपण पूर्ण करण्यासाठी झटलं पाहिजे. यासाठी आपण आता काम केलं पाहिजे. मग काय काम राहिले बाबासाहेबांचे? कोणते स्वप्न राहिले बाबासाहेबांचे? मग आता हे आपल्याला पुन्हा शोधावं लागतील की बाबासाहेबांनी कोणते काम करू लागले आणि ते अर्धवट आपल्याला सोडून गेले. तुम्हाला माहित आहे, बाबासाहेब महापरिनिर्वाण होण्याच्या एक दीड महिना अगोदर आपल्याला धम्म देऊन गेले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म दिला. ज्या महार जातीमध्ये आपण जन्मलो होतो त्या महार जातीमधून आपल्याला काढून बौद्ध ह्या धम्म दिला. एक लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्याची जी घोषणा केली होती त्याच्याही अगोदरपासून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपण ज्या जातीमध्ये जन्मलो होतो ती जात हिंदू धर्माचा एक भाग होती. बाबासाहेब आंबेडकरांनी पहिले वीस पंचवीस वर्ष या हिंदू धर्माच्या या जातीमध्ये आणि हिंदू धर्माच्या चालीरीतीमध्ये, प्रथा परंपरेमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केला होता.
या अस्पृश्यांना तुमच्या बरोबरीनं वागवलं पाहिजे, अशा प्रकारची सुधारणा व्हावी. बाबासाहेबांनी हिंदू धर्माला सुधारण्यासाठी खूप प्रयत्न केला, लक्षात घ्या. मग महाडचा सत्याग्रह केला, सगळ्यांना एका जागचं पाणी पिऊ द्या. काळाराम मंदिर सत्याग्रह केला, तुम्ही जसं देवाचं दर्शन घेता तसं आम्हालाही घेऊ द्या. बाबासाहेब आंबेडकरांनी या सत्याग्रहांमधून हिंदू धर्मांमध्ये सुरुवातीला सुधारणा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना जेव्हा असं कळालं की कितीही प्रयत्न केला तरी या अस्पृश्यांना हिंदू धर्मामध्ये कवडीची किंमत नाही, तेव्हा त्यांनी हिंदू धर्म सोडण्याची घोषणा केली एकोणीसशे पस्तीस ला आणि शेवटी शेवटी एकोणीसशे छप्पन ला आपल्याला बौद्ध धर्म दिला. मग बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न काय होतं की भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न होतं. आपल्याला धम्म दिला आणि एक जवळपास महिनाभरानंतर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, बाबासाहेब वारले. मग हा धम्म वाढवायचं काम, भारत बौद्धमय करण्याचं काम कोण करणार? सांगून गेले की नाही बाबासाहेब, भारत बौद्धमय करा. भारत बौद्धमय करा म्हणजे कसा करा? हे सगळे हिंदू धर्मामध्ये जन्मलेले लोक यांना बौद्ध धर्माची दीक्षा द्या असं नाही म्हणले. धम्म आता सरांनी सांगितलं की धम्म हा फक्त बौद्धांचा नाही, धम्म ही एक विचार आचारसरणी आहे, विचारसरणी आहे, विचार आहे. बौद्धांच्या शिवाय या देशामध्ये आणि जगामध्ये धम्माला मानणारे लाखो करोडो अनुयायी आहेत, जे बौद्ध धम्म जन्मानं बौद्ध बौद्ध नाहीत, परंतु विचारानं आणि कृतीनं बौद्ध आहेत. अशा प्रकारचा समाज निर्माण करण्याची बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना होती. भारत बौद्धमय करणे म्हणजे बुद्धाच्या विचारानं सर्वांना प्रेरित करणं, अशा प्रकारचा भारत बौद्धमय करणे हे अपेक्षित होतं. यासाठी आपण काही करतो का? आपण कधी बुद्धाची विचारसरणी, बुद्धाची समतेची विचारसरणी, बुद्धाची स्वातंत्र्याची विचारसरणी, बुद्धाचा मानवतावाद आपण इतर जातीच्या इतर धर्माच्या लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो का? का आपण आपल्यामध्ये धम्म परिषदा घेत बसणार? आपल्या धम्म परिषदेला किती लोक बाहेरचे येतात, दुसऱ्या जातीचे येतात, दुसऱ्या धर्माचे येतात आणि ते आपला धम्म किती ऐकतात? आणि त्याच्यामध्ये जर कोणीच येत नसेल तर मग आपणच आपल्याला शंभर वेळेस बौद्ध धम्म सांगायचा, आपणच शंभर वेळेस वंदना घ्यायची, आपणच काहीतरी बुद्धाचं ऐकायचं आणि म्हणायचं भारत बौद्धमय व्हायला होणार नाही. बरं, संख्येचा विचार केला, धम्माचा विचार केला, भारतामध्ये किती बौद्ध आहेत माहिती आहे तुम्हाला? एक टक्का पण आपली लोकसंख्या नाहीये भारतामध्ये. भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी झाली साहेब. या एकशे चाळीस कोटीमध्ये एक टक्का देखील बौद्धांची लोकसंख्या नाही.
म्हणजे एक कोटी असतील खूप झालं या देशामध्ये. यानं भारत बौद्धमय होणार नाही. भारत बौद्धमय कधी होईल? जेव्हा बुद्धाचे विचार हे सर्व समाजातील सर्व लोक जेव्हा आत्मसात करतील तेव्हा भारत बौद्धमय होण्याचं स्वप्न साकार होईल. हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं आणि ते साकार करण्यासाठी आपण आता इथून पुढच्या काळामध्ये काम केलं पाहिजे. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, शेवटी संविधान दिलं म्हणजे काय केलं? एकोणीसशे पन्नास ला जेव्हा या देशामध्ये संविधान लागू झालं त्याच्या पूर्वी या देशामध्ये कुठलं संविधान होतं? स्वातंत्र्याच्या अगोदर या देशामध्ये साडेपाचशे संस्थान होते. संस्थान म्हणजे या चार जिल्ह्याचा एक राजा, त्या दहा जिल्ह्याचा एक राजा. महाराष्ट्रामध्ये असे दहा वीस संस्थान होते. या देशामध्ये साडेपाचशे संस्थान होते. जसं तुम्हाला माहित आहे, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांचं कोल्हापूर संस्थान होतं, एक चार पाच जिल्ह्याचं संस्थान होतं. तशा पद्धतीचे भारतामध्ये साडेपाचशे राजे होते. त्या राजाला जसं वाटायचं तसा तो राज्यकारभार करायचा, तसे कायदे त्याचे होते. मग कोणी हुकुमशाही वृत्तीचा असेल, कोणी जातीवादी वृत्तीचा असेल, कोणी पुरोगामी विचाराचा असेल, जो राजा जशा पद्धतीचा होता तशा पद्धतीचा राज्यकारभार या देशामध्ये चालू होता. भारत नावाची संकल्पना त्यावेळेस नव्हती. साडेपाचशे तुकडे होते भारताचे. आणि मग या सगळ्या लोकांना एकत्र करून या देशामध्ये संविधानाच्या मार्फत या देशामध्ये लोकशाही निर्माण करणं हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं एक अनमोल देणगी आहे. आणि या लोकशाहीला टिकवण्यासाठी, लोकशाही म्हणजे काय, जी आपण काल पाहिली मताचा अधिकार तुमचा, की तुमच्या मतावर काय होऊ शकतं, तर तुमच्या मतावर या देशाचं सरकार बदलू शकतं, या राज्याचं सरकार बदलू शकतं, इथला राजा बदलू शकतो. ही लोकशाही तुम्हाला बोलण्याचा अधिकार, बसण्याचा अधिकार, तुम्हाला स्वातंत्र्याचा अधिकार, तुम्हाला देशामध्ये कुठेही फिरण्याचा अधिकार, हे लोकशाहीने दिलेले तुम्हाला देणगी आहे. ही लोकशाही जर टिकवायची असेल तर तुम्हाला या देशामधलं संविधान टिकवावं लागेल, कारण हे संविधानावर लोकशाही अवलंबून आहे. अनेक देशामध्ये हुकुमशाही आहे, हुकुमशाही बोलता येत नाही तुम्हाला त्यांच्या विरोधामध्ये, बोललं की जेलमध्ये टाकतात सरकारच्या विरोधात बोललं की. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इतक्या महत्त्वानं तुम्हाला लोकशाही दिली, या देशाचं संविधान दिलं, ते संविधान वाचवण्याचं स्वप्न आता इथून पुढे आपल्याला पूर्ण करावं लागेल. ज्या दिवशी या देशामधलं संविधान संपल त्या दिवशी या देशामध्ये मनुस्मृतीसारखे कायदे पुन्हा तयार होतील.
तुम्हाला माहिती आहे मनुस्मृतीमध्ये काय होतं? या देशातल्या महिलांना कुठलाच अधिकार नव्हता. महिला मग ती कुठल्याही जातीची असो, मागासवर्गीय महिला नाही, ब्राह्मणाच्या महिलाला देखील कुठलाही अधिकार नव्हता. मग नवरा मेला की टक्कल करण्याचं, तिला त्या नवऱ्याच्या चितेवर जाळण्याचं, तिला दुसरं लग्न करण्याचा अधिकार नाही, बालविवाहाची प्रथा. जे म्हणतात ना आम्हाला हिंदू राष्ट्र करायचंय, त्यांना हिंदू राष्ट्र करायचं नाही, त्यांना सनातनी राष्ट्र निर्माण करायचंय. हिंदू राष्ट्र हिंदू म्हणून म्हणून आपल्याला ते धोका देतात, परंतु त्यांना सनातनी राष्ट्र निर्माण करायचंय. आणि हे सनातनी राष्ट्र म्हणजे इथल्या महिलांना कुठल्याही प्रकारचा अधिकार असणार नाही, इथे जाती व्यवस्था निर्माण होणार, एका जातीहून दुसरी जात श्रेष्ठ. लक्षात घ्या मित्र, आपण आपल्या डोक्यामध्ये गोष्ट आहे, आपण स्वतःला शूद्र समजतो किंवा आपल्याला वाटतं आपण पूर्वीच्या काळी शूद्र होतो. आपण शूद्र नव्हतो, आपण अतिशूद्र होतो. गावगाड्यातील एस सी मधल्या जेवढ्या जाती होत्या ज्यांना अस्पृश्यता असे म्हणत होते, त्या त्या सगळ्या जाती ह्या अतिशूद्रामध्ये होत्या. शूद्रामध्ये कोणत्या जाती होत्या? तर आज जेवढे ओबीसी जाती असतील, जेवढे ओबीसी असतील, जेवढे मराठा असतील, हे सगळे त्यावेळेस शूद्र होते. आणि त्यामुळे आपल्या डोक्यातून काढून टाका की आपण शूद्र होतो. आपण जर क्षत्रिय असलो असतो, आपण जर ब्राह्मण असलो असतो, आपण जर वैश्य असलो असतो, तर आपल्या दोन महाराजांचा राज्याभिषेक नाकारण्याचं पाप या लोकांनी केलं नसतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज या दोघांचाही राज्याभिषेक नाकारण्याचं काम इथल्या मनुवादी व्यवस्थेने केलं, कारण ते क्षत्रिय नव्हते म्हणून. बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण खूप घेत आहोत, अडीच हजार वर्ष आपल्याला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. आणि जेव्हा या देशामध्ये एकोणीसशे पन्नासच्या नंतर आपल्याला शिक्षण घेण्याचा अधिकार मिळाला, त्याच्यानंतर अचानकपणे पुढच्या पन्नास वर्षामध्येच या धम्म स्वीकारलेल्या लोकांनी म्हणजे बौद्ध अनुयायांनी फक्त पन्नास ते साठ वर्षामध्ये या देशामध्ये शिक्षणाच्या मार्फत इतकी मोठी प्रगती केली की या देशामध्ये अडीच हजार वर्षापासून शिक्षण घेणारा जो समाज होता त्याच्या एकदम बरोबरीला आपण येऊन बसलो. आणि मग आपण जी प्रगती केली, शिक्षणाच्या मार्फत प्रगती केली, नोकऱ्याच्या मार्फत प्रगती केली, आरक्षणाच्या मार्फत प्रगती केली, ही प्रगती आता संपवण्याचं काम चालू झालं. काय काम झालं सुरू? तुम्ही ज्या, तुमची प्रगती ज्या कारणामुळे झाली, शिक्षणामुळे झाली, आरक्षणामुळे झाली, तुमची प्रगती नोकऱ्यामुळे झाली, मग हे सगळं संपवायचं. मग काय संपवलं? सुरुवातीला शिक्षण संपवलं. पहिलीपासून ते पीएचडी पर्यंत एकही विद्यार्थी नापास होणार नाही याची काळजी आता सरकारने घेतली. तुमच्या कुठलाही विद्यार्थी हा नापास होणार नाही काळजी घेतली. तुम्हाला माहिती आहे, अगोदर दहावीच्या बारावीच्या पेपरला सगळे घाबरायचे, बोर्डाची परीक्षा आहे, बोर्डाची परीक्षा आहे, घाबरायचे. आता कोणी घाबरते का? नापास झाला तरी महिन्याभराने पुन्हा त्याची परीक्षा पुन्हा त्याला पास करायचं. ही परिस्थिती पहिली, आधी तर नियम होता आठवी पर्यंत नापासच करायचं नाही, पुन्हा दहावी बारावीला विषय गेले तर पुन्हा महिन्याभरात परीक्षा पास होय, अकरावीला जाय. पीएचडी पर्यंत हेच आहे शिक्षणाचा दर्जा. तुम्ही शिक्षण घेऊन मोठे झालात की शिक्षणाचा दर्जा एकदम खालावून टाकला. नोकऱ्या, बौद्ध समाजाची सगळ्यात जास्त प्रगती कशातून झाली तर शिक्षणामुळं. जे आरक्षण भेटलं आणि आरक्षणातून ज्या नोकऱ्या भेटल्या त्या नोकऱ्या संपवून टाकण्याचं काम केलं. इथं सगळ्या नोकऱ्या खासगीकरण केलं, सरकारच्या नोकऱ्या सगळ्या बंद केल्या, सगळ्या खासगीकरण केलं. खासगीकरणामध्ये तुम्हाला आरक्षण नाही. आणि म्हणून तुमची प्रगती ज्या ज्या कारणामुळे झाली, ते शिक्षण आहे, ते नोकरी आहे, ते आरक्षण आहे, ज्या ह्या तीन कारणामुळे मोठ्या प्रमाणात आपली प्रगती झाली. ती प्रगती संपुष्टात आणण्याचं काम, ते तिन्ही कारण संपुष्टात आणण्याचे काम इथल्या शासन व्यवस्थेने केले मित्र हो. परंतु आपली प्रगती फक्त ह्या तीन कारणामुळे झालेली नाही. आपली प्रगती झाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धांचे विचार आपल्या डोक्यामध्ये गेल्यामुळं आपण जे स्वाभिमानी बनलो त्या स्वाभिमानामुळे आणि बाबासाहेबांच्या विचारामुळे आपली प्रगती झाली आहे. ते विचार जोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये आहेत तोपर्यंत आपली प्रगती कुणीही रोखू शकत नाही. तुम्ही आमच्या नोकऱ्या संपवा हरकत नाही, आम्ही दुसरे मार्ग निवडू. तुम्ही शिक्षणामध्ये काही परिवर्तन करसाल, आम्ही दुसरे मार्ग निवडू. काही लोक म्हणतील तुम्हाला आरक्षण होतं म्हणून प्रगती झाली, बिलकुल नाही. आपली प्रगती फक्त तथागत गौतम बुद्धाचे जे परिवर्तनवादी विचार आहेत तेच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, त्याच विचारामुळे आपली प्रगती झालेली आहे. त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये जोपर्यंत हे विचार, क्रांतिकारी विचार आपल्या डोक्यामध्ये आहेत तोपर्यंत आपली प्रगती चालूच राहणार आहे. त्यामुळे कोणी कितीही म्हणलं की आता तुमची प्रगती होणार नाही तर हे चुकीचं आहे.
या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राहिलेले काम, बाबासाहेबांनी शेवटी एक संस्था काढली साहेब. सर, राजकारणात जायचं असेल तर राजकारणात जाण्यासाठी प्रशिक्षण संस्था असावी. ज्याला आमदार व्हायचंय, ज्याला खासदार व्हायचंय, ज्याला नगरसेवक व्हायचंय, ज्याला ग्रामपंचायतचा मेंबर व्हायचंय, अशा सगळ्या ज्यांना निवडणुका लढवायच्या अशा सगळ्यांसाठी, राजकारणासाठी, राजकारणातल्या लोकांसाठी त्यांना एक प्रशिक्षण देणारी प्रशिक्षण संस्था बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या टप्प्यामध्ये एकोणीशे छप्पन ला सुरू केली होती. Training school to enter entrance in politics. त्याच्यामध्ये काय होतं, या देशाच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास होता, देशाच्या बजेटचा अभ्यास होता, पैसा कसा येतो पैसा कसा जातो याचा अभ्यास होता, लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे याचा अभ्यास होता. परंतु बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर ही संस्था लगेच बंद पडली. अशा प्रकारच्या संस्था सध्या सुरू करणं आवश्यक आहे, कारण लोकसभेमध्ये गेले तरी आपल्या आमदार खासदारांना, आपल्या खासदारांना बोलता येत नाही, विधानसभेत गेले तरी आपल्या आमदारांना बोलता येत नाही, इंग्लिश बोलायला समजत नाही आणि मग प्रश्न विचारायचा कळत नाही. अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे शिकलेले आमदार, शिकलेले नगरसेवक, शिकलेले ग्रामपंचायत मेंबर असतील तर ती प्रगती होते असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. बाबासाहेबांचे अनेक स्वप्न होते, अनेक स्वप्न होते. म्हणून बाबासाहेब शेवटी म्हणत होते, या जागृतीचा अग्नी इथपर्यंत आणलाय, तुम्हाला इथपर्यंत जागृत केलंय, या गाड्याला तुम्ही कमीत कमी पुढे नेता आलं तर घेऊन जा, नाहीतर याला मागं नेऊ नका, अशी बाबासाहेबांची अपेक्षा होती. ती अपेक्षा आपण आता ती अपेक्षा चूक ठरवून आपण हा गाडा पुढे नेला पाहिजे, आपण ही परिवर्तनाची लढाई पुढे नेली पाहिजे, तरच आपण या जगामध्ये टिकू शकू, नाहीतर अन्यथा टिकणार नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी आवाहन करतो. संविधान वाचवणं हेच या देशातलं सगळ्यात शेवटचं कर्तव्य आहे. तुम्हाला सांगतो, संविधान जर वाचवलं तरच या देशामध्ये लोकशाही टिकल, लोकशाही टिकली तरच आपलं अस्तित्व टिकल. या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो. गुंजेगाव वासियांनी मला अनेक वेळा या ठिकाणी जयंतीला बोलवले, यावेळेस पण बोलवले, त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण मार्गदर्शक केले मार्गदर्शन.